हॅलो, चला, welcome to our new vlog. कुठे फिरताय रे? कुठं चाललोय आपण आज? मी पार्टी देतो तुम्हाला आज. दर्शीची पार्टी आहे पण दर्शीची पार्टी पण माझी पार्टी.
तू मागच्या वर्षी पार्टी देणार होती, दुसऱ्या वर्षी आला.
चला.
4 वर्ष 4 महिने झाले पार्टी.
काय खोटं बोलताय? कालच स्टारबक्स पण लगेच. आता मग कुठं चाललोय? फिरायला चाललो ना आपण. मी पार्टी देतो तुम्हाला, चला.
12 महिने राहिलं.
आले का सगळे? Thank you. तुम्ही काय घेतलं आणि?
Momos, pizza, French fries.
जाणार आहे ब्लॉगमध्ये. <laughs> ए, लवकर या तुम्ही. सिद्धी cold coffee. Thank you. गाडी आधी तिथं लावली होती, तिथं पण जागा नाही. वॉचमॅन बघा म्हणलं नको लावू. होय, जायचं घरी. आम्ही आता खेळणार क्रिकेट, खेळणार आज क्रिकेट. बघा, हा काय बघतोय असा? सौम्या, खेळ टाक. सौम्याला खेळताच येत नाही. चला, प्लेअर आले आपले. चला, प्लेअर आले. हो, एका हात. अरे, ब्लॉग चालू आहे म्हणून मी खेळते बघ कसला खतरनाक. शपथ. अरे पण कशाने खेळतो तुम्ही? सेंचुरी झाली माझी. बॉल टाक ग. कॅमेरा कसं मारतो मी? नंबर वन बॉलर आहे. त्यांची काय गेम चालू आहे बघा. 6 बॉल मध्ये मला 6 पाहिजे. चल, एका हाताने खेळणार मी. टाक. एका हाताने पावर येते का मला दीदी? कोमल, ते काहीतरी बोल, मी गाडी चालवतो.
काय बोलू?
तुम्ही बोला रे. कुठं चाललंय तुम्ही?
गावाला.
पण हे बघ ना, काय ग, ऑटोमॅटिक आहे बघ गाडी आपली.
रोहन मामा.
अरे बघ की ऑटोमॅटिक आहे. फक्त हा फीचर आहे खालचा हाताचा.
रोहन मामा, रोहन मामा, आवाज जास्त, आवाज वाढव.
वरतून ते हा. अरे, कॉपीराईट भेटलं, काय करायचं? आपली गाडी का काय? चांगला ब्लॉग होईल मग.
ब्लॉग.
5505.
चला, गावाला जायचं आता.
आवाज.
फॅन्स बघा. अरे हो हो, येतोय येतोय. अरे माझे फॅन्स बघा. अरे आलो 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 आलो. काय रे, काय रे,
प्लीज प्लीज, घरचे फॅन.
आले फॅन्स. देतो तुम्हाला सेल्फी देतो थोड्या नाही.
दे दे दे.
आता बिझी आहे मी जरा, नाही का.
हा.
तो आले रिसॉर्टला बघा. चला, ही लगेच swimming चालू वाटतं.
इथे.
आता जरा आलोय आम्ही.
चाललो आम्ही वावरात.
ए फोटो लाईन मध्ये गेल्यानंतर फोटो तुम्हाला काही देईन सगळ्यांना.
तू जा तिकडं. हो हो हो.
आज काय वातावरण कसं आलंय बघा, वातावरण डेंजर झालंय. काय रे, काय करतोय?
बढ़िया.
कितने रूम है आज?
आज 7.
ओके, ब्लॉग चालू है.
बढ़िया है, ब्लॉग चालू रहने चाहिए.
अभी आए पुणे से. हाँ, किधर गए सब?
अच्छा ही पाए क्या? अभी आज साल की छुट्टी पे आज.
ओके. वातावरण कसं झालं ना आज? काय खाली गेलं वाटतं. चला नंतर बघू तुम्ही. काय करताय तुम्ही इकडं? काय करताय?
ज्यूस पाहिजे.
काय पाहिजे?
ज्यूस, ज्यूस, ज्यूस
हा ज्यूस कशाला?
पियाला.
इकडे नाचून दाखव, डान्स कर.
नाही.
राणा डान्स कर. ए डान्स कर के बोल. नच्चो नच्चो. जूस क्यों चाहिए उनको? पी, डांस कर.
हा.
सौम्य किधर है? सौम्य, सौम्य किधर है?
हा. तुम्ही उद्या.
इधर आजा. बघा फॅन्स बघा किती. काय सेल्फी पाहिजे सौम्या?
आम्ही तुझी बदनामी करायला आलोय.
काहीच करू शकत नाही. आता तुला मी ढकलून देणार आहे पाण्यात. अरे यार.
या ना, या ढकल.
बाहेर घेऊन ढकलू. चला आपण सगळे.
नाही, चला चेंज करून येऊया.
हे हिला घे, हिला घे, हिला घे, हे हिला घे, हे घे हिला.
घ्या घ्या.
तर राणा कुठे? राणा चल आपण दोघं ह्यांना ढकलून देऊ, ह्यांना ढकलून देऊ आपण. चल लवकर.
कुठे?
अरे ह्यांना चल.
कपडे बदलून
ए ह्याला ढकलू पाण्यात.
नको.
हे सौम्या, तू सोड.
माझी माती.
तिथं मारीन त्याला.
चल ना, हात दे ना, उचलून देतो तुला मी. चल काहीतरी म्हणून ना. हाय म्हण, हाय म्हण की.
हाय हाय म्हण, हाय.
हे नको ना.
जीन्स खराब करू नको. जीन्स खराब केलीस तू.
ह्याच्यावरती बसून नाही भारी वाटतं ना, ह्याच्यावरती बसून. मी व्हिडिओ पण घेतली आहे बा ह्याच्यामध्ये ना, एकदम निवांत.
चल ना, कपडे चेंज करून येऊयात. ए, कोणाची?
कोमल ते हाय, हॅलो.
दे.
राणा फ्रेंड आहे आपला गावाचा.
बाय.
हाय म्हण. सॉरी.
सॉरी.
सॉरी दादा.
सॉरी दादा.
परत होणार नाही असं, परत मस्ती करणार नाही म्हण.
करणार.
आरोही कम.
नॉनसेन्स.
आरोही परत मस्ती करणार? राणा सॉरी बोल.
सॉरी.
अबे यार येडी.
चला.
सिद्धीला ढकलली असतात तुम्ही.
नाही झालं, चल.
काय रे, किती घाबरतो रे.
राणाला आता त्यातून फेकून येणार आपण, ते पण मोठ्या.
मोठ्या पाण्यात येऊ. दे दे दे.
एक, दोन.
छोटे पाण्यात देख, छोटे छोटे.
वाव, शिकली की सौम्या.
आता बाय बाय.
ये ना, कर नीट चांगली swimming.
अरे किडे.
बरं तिकडे जा हळू हळू.
आणि येऊ का? येत जाऊ का आम्ही?
बघा या दोघींना शिकवलं सौम्यानी. घ्या काय ते सौम्याकडून घ्या. चला बाय बाय, मी जातो, मी जातो.
बाय बाय, परत येऊ नकोस.
थोड्या वेळाने येतो. Bye bye. बस काय झालं?
झालं माझं.
हे घे खाऊन. जायचं का?
पुढं गब्बल जायचं खाऊन घे.
सौम्या की खाऊन पटकन चला. स्विमिंग कोणाला दमलेच सगळ्या पुरी. मी आपले हेल्दी पितो लिंबू पाणी, मी नाही खात असलं काय.
शडाप, पिऊन पिऊन स्वतःच मागवलंय, स्वतःच काढायला एवढा वेळ हे केलं.
मला दाखवू दे ना, मी काय दाखवत नाही तुम्हाला.
त्याला सबस्क्राईब करा.
Rohan Thombare Patil.
Rohan Thombare पाटीलला सबस्क्राईब करा.
सौम्या लाईक करा म्हणून हात बघायचा. ए प्या पटकन चला, जायचं आपल्याला आता.
ओ होय भाई, अजून एक ऑर्डर यायची आहे.
किती वाजले बघ.
ते आपलं सँडविच घेऊन मला आलाय तिकडेच.
Bye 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 Rana, bye.
Zoom कर की त्याला.
ए दादा, मी चप्पल धरली.
Don डॉन. चला सगळ्यांनी बाय बाय.
आम्ही येतोय तुझ्यासोबत.
तुम्ही नका येऊ, मी चाललो माझं.
काय गरज नाही.
हा सौम्य बघा, सौम्याची गंमत बघा.
ए उघड सौम्या, उघड उघड ना म्हणून. सौम्याला उघडत होतं लॉक. सौम्या.
सिद्धी पुढे बसणार आहे. मारामारी करू.
चला जाऊ, बाय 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 म्हणा.
Bye, subscribe.
Bye, see you, bye. योग कसं बघतोय आज कसं आहे?
गाणं टाकले.
<laughs> Bye.
Bye monkey.
मंकडे hi.
Thank you Siddhi.
You most welcome.
कोणता फ्लेवर दाखव सौम्या तुझा.
Chocolate chocolate mix तेच घेतलाय तिने.
E mix.
ऍक्च्युली छान आहे.
चला, किती वाजले बघ. वाडा जाणार आहे आपण सगळे.
काय पप्पांनी सांग त्याला गावाला जायला.
आईस्क्रीम खाऊ दिसते. आईस्क्रीम घ्यायला नाही.
नाही घेऊ नको.
ही वेगळी लागते जायचं हो, अशी प्रॉपर नाहीये.
ह्याची चव
तर रेसिपी गाडी घेतली. क्लासला गेलो होतो आम्ही क्लासला. Good afternoon guys. ए सिग्नल लागला का नाही? सिग्नल तोडला तू.
काय होतं?
हिचा आधार कार्ड पाठवतो, हिला उचला तुम्ही. सिग्नल तोडला हिने.
माझ्या डोळ्यात गेलं काहीतरी.
माझ्या डोळ्यात गेलं काहीतरी. ते ब्लॉग बघता पण सबस्क्राईब होत नाही काय कसं ते, बरोबर आहे का नाही? सबस्क्राईब केलं तरच चांगलं आहे माझ्यासाठी. म्हणजे मी आज अजून भारी भारी टाक व्हिडिओ बघितला तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, Rohan Thombare Patil. रोज ब्लॉग टाकत नाही कारण की टाईमच भेटत नाही मला. सिद्धी चालव. नवीन टायर टाकलं, नवीन न्यू मॉडिफाय झालेलं, मॉडिफाय चालू नाही. ग्राउंड मार्क कशी काय बरोबर आत्ताच नीट करून आणली. असे ग्राउंड घे, इकडनं जा आणि तिकडनं ये परत. कमी चालू. हा सीट मधल्या पाहतो आपण तिथं.
सीट कवर
जाऊ दे, पण टायर भारी वाटते तिथं. नवीन टायर टाकलाय. कसा असणार आहे तो सॉस? व्हाईट आहे ना, व्हाईट तोच दे. चीज.
वो लेके आओ और एक चीज केक लेके आओ, ब्लूबेरी।
Vlog चालू आहे भाई.
चालू आहे, परत चालू केलं.
नाव काय तुझं?
नाव विसरलो आम्ही.
मित्र आहे आपला सच्चा भाई. काही धोकेबाज नाही अरे.
काय काय लोक असतात धोकेबाज, काय आता करणार?
काही लोक झालेच मोठे आता, आहे का नाही?
हा, एक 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 एक
काय मागव
आपण मागवले.
तुला वाटते? मी ब्लॉग चालू ठेवू का बंद करू?
चालू ठेव.
चांगले काही सगळं होता.
चांगलं होतं.
मित्र आहे आपला सच्चा भाई, बेस्ट फ्रेंड आहे माझा, बेस्ट फ्रेंड. काय मागवायला आहे? मागे बघ सारखं, मागं का बघतोय सारखं?
पण ना काय मागं नाही बघत आहे तू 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 मिस केलं तू.
काय घ्यायचं?
भाई भाई लय जोरात दिसतोय रे.
हा, काय आलं? काय आलं बरं?
नाही.
कोल्ड कॉफी मागवली काय सचिन? पास्ता आहे भाई, पास्ता चांगला आहे का? बघायला स्पून नाही आहे जरा. बघा, तुझी फेवरेट डिश आहे का रे?
माझी नाही, तुझी.
हा,
तुलाच आवडतं.
ठीक आहे, घेतली. हे नाही आवडत मला, ही चांगलं आहे, नॉर्मल कोल्ड कॉफी. गेले होय. अशा प्रकारे आमचे फ्रेंड्स गेलेले आहेत.
खूप सुंदर फ्रेंड्स होते, खूप सुंदर होते.
काय काय आहे नाव? काय?
Cheese cake,
Cheese cake. काय cheese cake?
blueberry cheese
चमचे खाली का ठेवले ते?
डिझाईन
अच्छा गावात
विसरले ते.
काय पण आहे, बरे वाटते पण. हा,
गरम होते का?
चीज केक पास्ता भारी होता काही मग.
छान आहे, लय गरम होते.
जाऊ आपण कधी फिरायचा प्लॅन करूया, सांग सगळ्यांना.
नेक्स्ट
तारीख नको सांगू, फक्त जायचे.
नेक्स्ट मंथला बघू. नेक्स्ट मंथला तारीख कुठे आहे दावा?
आणि ते हॅलो काहीच काल ब्लॉग नाही घेतला, डायरेक्ट आज घेतलाय दुपारी. समय कुठे आपण आता?
शाळेत.
स्कूल मधून आणले थांबायला. आता पाऊस पडून म्हणून मोठी गाडी घेऊन आलो आम्ही. भिजली असते ना तू.
Give me, I'm holding. Give me.
कसा होता फर्स्ट डे आज?
Nice.
Nice. काय काय शिकवलं?
No.
हा, काय काय शिकवलं?
काहीच नाही.
काहीतरी शिकवलं असेल ना?
नो. फक्त ऍक्टिव्हिटी.
छान होता का?
मी उद्या पण ऍक्टिव्हिटीज घेणार आहे.
टायमिंग काय आहे? 3:30च आहे का?
हो.
आज सोम्याचा फर्स्ट डे होता, सुट्ट्या होती तिला. आज स्कूल चालू झाली परत सोम्याची.
डायरेक्ट काल ब्लॉग नाही घेतला, आजच ब्लॉग घेतलाय.
आणि उद्या
काल दुपार संध्याकाळी लेट आलो घरी, ब्लॉगच घेतला नाही. डायरेक्ट आज चालू केला.
रोहन मामा, उद्या पण हेच आहे, उद्या पण ऍक्टिव्हिटीजच घेणार आहे, डायरेक्ट मंडे बसून आहे.
बोला. ओ my God,
Rohan मामा,
काय यायचे?
A4 size paper set आणि स्क्वेअर टाईपचे ऑइली पेपर 2.
होमवर्क आहे का
नाही तर उद्या ऍक्टिव्हिटीज आहे ना, तर उद्या लवकर पोचायचं आहे.
मग? हा
उद्यापासून लवकर ऍक्टिव्हिटी सुरू होणार आहे.
हो का?
तर
माझा आता आपण जाऊ घरी. पाऊस पडेल का सौम्य? थोडं थोडं पडतोय म्हणून तर मी गाडी घेऊन आलो ना तुला.
ना थोडा थोडाच पडणार आहे, पण welcome मध्ये आपण जाऊया.
हो मॅडम, हो
जायचं आहे ना?
हो मॅडम. सौम्य कशी लगेच ऍक्टिव्हिटी चालू झाली स्कूलची. फर्स्ट डे नाही झाला तर आज.
फर्स्ट डेला पण दिवसभर ऍक्टिव्हिटी होती. प्रियंका मॅमनी
चला तुम्ही ब्लॉग बघा आता गाडी चालू. शेवटी घेतलंच ना
बाबा बाबा बाबा
सौम्य? शेवटी घेतलंच.
हो घेतलं. Give me my paper.
जर नीट ठेव, नीट ठेव, नीट ठेव, पेज पडेल बघ. शेवटी घेतलंच ती तिला पाहिजे. बस गाडीत. इकडे नाही, इकडे नाही. सौम्या पाऊस आलाय बघ, लवकर भेटशील नाही जर. पायात घे. पाऊस आलाय इथं काही बघा. तर चालू आहे उन्हाळा आणि अचानक पाऊस आलाय, कसं काय काय माहिती.
Rohan मामा, व्हाईट पेज खूप सारे दिले.
हा नाही, एकच आहे जाड. अरे ते प्रिंट आउट आहे त्या.
अच्छा अच्छा अच्छा, मला वाटलं व्हाईट पेजेस.
जायचं का आता?
हो हो,
खुश का? ओके बाय म्हणा.
Bye bye.